नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. दर महापौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा केली जाते आणि ही पूजा अत्यंत पुण्यदायी आणि सर्व मनोकामना पूर्ण करणारी मानली जाते. दर महिन्याला पौर्णिमेला जे कोणी भाविक पूजा करतात, सत्यनारायणाची पूजा करतात, सत्यनारायणाच्या पूजनात श्रीहरी विष्णूंचे पूजन केले जाते, माता लक्ष्मीचेही त्यासोबत पूजन केले जाते. पूजेत आपण जे श्रीयंत्र ठेवतो त्या श्रीयंत्राला विशेष पूजा केल्यामुळे त्या पौर्णिमेच्या पूजेची विशेष असे फायदे सुद्धा होतात. जीवनातील अनेक संकट दूर होतात, अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील तर त्याही दूर होण्यास मदत होते. तुमच्या घरात सुखशांती आणि समृद्धी नांदते. त्यासोबतच आरोग्याचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा सुटण्यास मदत होते. तसेच कुटुंबातील ऐक्य टिकून राहते, शांतता प्रस्थापित होते. तुमच्या सगळ्या मनोकामना तर पूर्ण होतातच, मात्र त्याचबरोबर कार्यसिद्धी सुद्धा होते. या सत्यनारायणाच्या दर पौर्णिमेला केल्या जाणाऱ्या व्रतकथेमुळे धर्म, भक्ती आणि सदाचार यांचे महत्त्वही मनाला पडते. ही पूजा केली जाते दर पौर्णिमेला संध्याकाळी प्रदोष काळात केली जाते. बरं, आता ही तुम्ही पूजा दर पौर्णिमेला करत असाल तर भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथी आलेली आहे 7 सप्टेंबर रोजी आणि विशेष म्हणजे या पौर्णिमेला ग्रहण सुद्धा असणार आहे. खग्रास चंद्रग्रहण असल्याने या पौर्णिमेला सत्यनारायण पूजा केव्हा केली जावी याबद्दलही संभ्रम निर्माण झालेला आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण हेच जाणून घेणार आहोत की पूजा जी आपण करणार आहोत सत्यनारायणाची, तर ती पूजा किती वाजता करावी, कधी करावी. तर भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथी ही 6 सप्टेंबरला रात्री 1:42 सुरू होत असून पौर्णिमा तिथीची समाप्ती ही 7 तारखेला रात्री 11:39 होणार आहे. तर मग ही सत्यनारायण पूजा 7 तारखेला प्रदोषकाळी केली जाईल. 7 सप्टेंबर प्रदोष काळात आपल्याला वेद चालू होणार आहेत. ग्रहण असल्यामुळे वेद काळात कुठल्याही प्रकारचे पूजन, उपासना, भक्ती करायला हरकत नाही. म्हणूनच त्या अनुषंगाने विचार करता तुम्ही या ठिकाणी सत्यनारायणाचे पूजन नक्की करू शकता. तर सत्यनारायणाच्या पूजेला जो काही तुम्ही प्रसाद देतात, शिऱ्याचा नैवेद्य बनवतात, तर त्या शिऱ्याच्या नैवेद्याच्या ऐवजी खडी साखरेचा नैवेद्य किंवा फळाचा नैवेद्य तुम्ही अर्पण करावा आणि सत्यनारायणाची पूजा यथासांग यथाविधी करावी. दरमहा करत असलेल्या पौर्णिमा पूजनात खंड देखील पडून देऊ नये. एवढंच आजच्या व्हिडिओमधून सांगायचं होतं. कोणाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.